12वीचा रिझल्ट लागला, आता आलं करिअरचं मोठं टेन्शन. अहो मग मनातल्या कन्फ्यूज विचारांना ब्रेक लावा एक क्षण, कारण खास ठाणेकरांसाठी घेऊन आलो आहोत
Usha Devi college of hotel management, Thane.
जिथे कमवा, शिका आणि आपलं करिअर घडवा. संपूर्ण प्रॅक्टिकल ओरिएंटेड कोर्स असल्याने ना अवघड अभ्यासाची चिंता आणि क्रूज, पंचतारांकित हॉटेल्समधून भारत आणि परदेशात 100% नोकरीची हमी. अहो मग वाट कसली पाहताय? आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आपल्या पाल्याला द्या करिअरची सुवर्ण संधी.
निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज.
हॅलो.
हॅलो.
हा बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> मला ना अनुभव शेअर करायचा होता.
<laughs> हा हा, कुठून बोलताय ताई?
संभाजीनगर.
अच्छा, नाव सांगू शकता का?
नाव नाही सांगत मी.
बरं बरं.
ॲक्च्युली असं झालं ना, मी पारायणाला बसले होते इथे प्रकट दिनाच्या पारायणाच्या वेळेस.
अच्छा अच्छा, हा हा.
आणि मी लग्न झाल्या तेव्हापासून सेवाच केली नाही महाराजांची.
किती वर्ष झाले लग्नाला?
6 वर्ष.
अरे बापरे. <laughs> मग?
आणि मग मी पारायणाला ताईंच्या सांगण्यावरून मी लग्नाच्या पहिले खूप सेवा केली, मध्यंतरी सेवा बंद पडली आणि एका ताईंच्या सांगण्यावरून मी पारायणाला बसले.
अच्छा अच्छा. हा हा हा.
आणि बसले आणि ते पण एका मुलीला प्रॉब्लेम आला म्हणून मी तिच्या जागी बसले.
अच्छा, हा हा.
आणि मग 6 तारखेला त्याची समाप्ती झाली आणि मग ते श्रीफळ केंद्रातून मला मिळालं.
हा हा. अरे वा.
आणि मग ते मी किचन ओट्यावर ठेवलं आणि 8 तारखेला माझा प्रॉब्लेम आला.
हा हा हा.
मग मी बाळाला म्हटलं, बाळा ही माझी मुलगी आहे 5 वर्षाची, तिला म्हटलं हे श्रीफळ घे आणि महाराजांपुढे नेऊन ठेव म्हटलं मंदिरामध्ये आपल्या.
हा हा. बरोबर. हा
तिने ठेवलं आणि मी दुरूनच महाराजांना नमस्कार केला आणि म्हटलं की महाराज माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा म्हटलं, आणि खूप दिवसानंतर तुमच्या सेवेत आले म्हटलं, आणि मला काहीतरी प्रचिती द्या.
हा हा हा. <laughs>
तर मी ज्यावेळेस 6व्या दिवशी तिथे गेले ना देवाची पूजा करायला, तर त्याच्यावर हळद कुंकू आणि अष्टगंध येऊन पडलेला होता.
हा हा. अरे बापरे, किती सुंदर.
हो हो. आणि तो पण एक साक्षात्कार झाला. आणि तेव्हापासून मी पूजा करते.
खरंच
म्हणजे मी म्हटलं की माझ्या इच्छा पूर्ण होऊ द्या, मी म्हणजे अजन्म सेवा करेन म्हटलं तुमची. आणि तेव्हापासून ना माझ्या दिव्यामध्ये वेगवेगळे वेगवेगळे आकार तयार होऊ लागले.
खरंच केली पाहिजे. अरे वा. आणि स्वामींनी तुम्हाला स्वतःहूनच बोलवलं बघा. त्या मुलीला प्रॉब्लेम काय यावा आणि तुम्ही पूजेला जावं.
हो हो.
हा पिल्लू.
हो.
तुझा फोन बोलून कधी होणार?
मी शेअर करते हा ताई.
हो, आणि ताई माझे थोडेसे प्रॉब्लेम आहे, मला घर वगैरे घ्यायचं होतं, तर मग काय करावं लागेल?
मग ते केंद्रे दादांशी बोलून घ्या ना ताई.
बरं बरं बरं.
मला मेसेज करा, मी नंबर पाठवते.
नाही.
नाही, दादांचा नंबर आहे माझ्याकडं.
हा मग करा.
नाही.
हा
हो हो, चालतं, thank you.
नाही.
बोल बेटा.
मला ना
मामा काय मिस करतोय.
हॅलो.
तुमच्याशी बोलण्याची इतकी इच्छा होत होती, कारण मी कंटिन्यू ते स्वामी ओमचे अनुभव ऐकत असते ना.
<laughs> अच्छा अच्छा. हा हा हा.
कंटिन्यू ऐकत असते मी ते.
नाही, आता तुम्ही अनुभव शेअर केलाय ना, तुम्हाला बघा किती अनुभव देतील स्वामी आणि तुम्ही सारखे शेअर कराल.
हो हो हो, नक्की कराल ना.
हा हा. श्री स्वामी समर्थ ताई. हा.
श्री स्वामी.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री 9 ते 10 ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.